आजपासून मुंबईकरांचा प्रवास महागलाय. ऑटो टॅक्सीच्या भाडेदरामध्ये वाढ लागू करण्यात आलेली आहे. टॅक्सीचं किमान भाडं आता अठ्ठावीस ऐवजी बत्तीस रुपये असणार आहे, तर ऑटोचं भाडं तेवीस ऐवजी सव्वीस रुपये इतकं असणार आहे. दीड किलोमीटर अंतरासाठी काळ्या पिवळ्या टॅक्सीचं किमान भाडं आता अठ्ठावीस ऐवजी बत्तीस रुपये असेल, तर दीड किलोमीटर अंतरासाठी ऑटो रिक्षाचं भाडं तेवीस ऐवजी सव्वीस रुपये असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, रिक्षा टॅक्सीचं भाडं आजपासून वाढतं आहे, प्रवाशांकडून अर्थातच एकंदर नागरिकांकडून याला कसा रिस्पॉन्स मिळतोय? काही कारणामुळे मनोज यांच्याशी संपर्क होऊ शकत नाहीये. मात्र ऑटो टॅक्सीच्या भाडेदरामध्ये वाढ झालेली आहे आणि त्यामुळे अर्थातच नागरिकांमध्ये नाराजी असल्याचं दिसूनही येत आहे. आणि आताच नुकतीच एस टीच्या दरामध्ये देखील भाडेवाढ झालेली आहे आणि त्यामुळे सर्वत्र नाराजीचे सूर होतेच. ऑटो रिक्षाच्या भाडेदरामध्ये वाढ झाल्यामुळे देखील नागरिकांकडून नाराजीचे सूर यायला लागलेले आहेत. आज आजपासून मुंबईकरांचा प्रवास लाग महागलेला आहे आणि याच संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, रिक्षा टॅक्सीचं भाडं आजपासून वाढतं आहे, अर्थातच नागरिकांमध्ये नाराजीचा सूर असणार, कशा पद्धतीने याकडे बघितलं जात आहे?
नक्कीच जान्हवी, आपण पाहिलं तर आता नागरिकांच्या खिशाला काठी लागणार आहे, कारण की आपण टॅक्सी आणि रिक्षा यामध्ये भाडेवाढमध्ये भाडेवाढ झालेली आहे. मुंबई महानगरपालिका परिवहन प्राधिकरणाची शुक्रवारी बैठकी पार पडली. या बैठकीमध्ये प्राधिकरणाने प्रवासी भाडे वाढ करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. हा प्रस्ताव महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच एम एस आर टी सीने मांडला होता, त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे आजपासून ऑटो टॅक्सी भाडं हे महाग होणार आहे. आणि आपण पाहिलं तर दीड किलोमीटर अंतरासाठी काळ्या पिवळ्या टॅक्सीचं किमान भाडं अठ्ठावीस रुपये होतं, पण आता ते पस्तीस रुपये असणार, त्यामुळे चार पैकी वाढ झालेली आहे.
जी
तसंच आपण दीड किलोमीटर अंतरासाठी ऑटो रिक्षाचं भाडं तेवीस ऐवजी सव्वीस रुपये होणार आहे, म्हणजे त्यामध्ये देखील तीन रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता सामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री बसणार आहे.
जी
आता एक किलोमीटर प्रवास करण्याचा आता पस्तीस रुपये हे नागरिकांना मोजावे लागणार आहे.
अगदीच जी, धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.